तिचा कोणी पाठपुरावा केला नाही म्हणून ह्या 22 ऑगस्टला ती डिसमिस करण्यात आली. अशी असणारी परिस्थिती आहे. 1000 माणसं मेली होती हे मला माहिती आहे. 300 लोक असताना त्या ठिकाणी गायब झाले होते अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामध्ये असताना बाळ ठाकरे यांचंही नाव होतं. मी काँग्रेसवाल्यांना असताना विचारतो की एका बाजूला श्रीकृष्णाच्या आयोगामधले असणारे आरोपी बा हिंदीमध्ये बोला म्हणून सुटलं ना. मैं कांग्रेस वालों से पूछना चाहता हूं कि आपने ये जो कृष्णा आयोग के मामले में सुप्रीम कोर्ट में जो दावा दाखिल किया था।